12 नोव्हेंबर 2025ला येत आहे kalbhairav jayanti. तर आपण कालभैरव जयंतीलाच बघा भैरव अष्टमी किंवा कालाष्टमी म्हणून ओळखले जाते. तर मग आपल्या उदयतिथीनुसार आपल्याला 12 नोव्हेंबरच्या दिवशीच kalbhairav jayanti साजरी करायची आहे. तर बघा आपल्याला या दिवशी काय करायचे आहे तर त्याबद्दलच आपण हे माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मी अनुराधा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर बघा या दिवशी कालभैरवाची पूजा केल्याने भीती, पाप, नकारात्मक शक्तीपासून तसेच आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनीच्या दुष्परिणामापासून मुक्तता मिळत असते. त्यामुळे आपण कालभैरवांची पूजा केल्याने, मनोभाव पूजा केल्याने आपल्या सर्व काही अडथळे दूर होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये कालभैरव जयंतीला खूप सारं महत्त्व आहे. बघा भगवान शिवांचे उग्र आणि उत्साही रूप असलेले कालभैरवाला समर्पित असते. यालाच काय भैरवाष्टमी असं म्हटलं जातं किंवा कालाष्टमी असेही म्हटलं जातं. भगवान कालभैरव यांना दिवशी प्रकट झाले होते. त्या दिवशी त्यांना पूजा केल्याने भक्तांना भय, पाप, सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळते. तर यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर बघा आपल्याला सर्वप्रथम तर बघा आपल्याला याचे खूप महत्त्व आहे. तर बघा कालभैरवलाच काशीचा कोतवाल म्हणूनही ओळखलं जातं. या दिवशी त्यांची पूजा केल्याने विशेष महत्त्व असतं. तर त्या दिवशी आपल्याला बघा आपल्या जी काही आपल्या कर्जबाजारी असेल, आपले काही अडथळे असतील, बघा आता बऱ्याच जणांना खूप कर्ज असतं तर ते फिटत नाही किंवा त्यांचे खूप काही प्रॉब्लेम येतात, तर त्या दिवशी त्यांना नक्कीच हा उपाय करायचा आहे. तर ते पुढे मी सांगणारच आहे. तर कोणता उपाय करणार आहे तर ते सांगणार आहे. तर बघा आपल्याला या दिवशी लवकर उठायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. आपल्या जे काही देवघरामध्ये आपल्या महादेवाची पिंड आहे त्याच्यावर आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. गंगाजलाने आपल्याला जर गंगाजल असेल तर त्याने शुद्ध पाण्याने आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यामुळे आपल्या जी काही महादेवाचं आपलं जी काही मंदिर आपल्या घरामध्ये देवघरामध्ये आहे तर त्यांची पूजा करायची आहे. जर तुमच्या जवळपास कालभैरव मंदिर असेल तर तिथे आपल्याला नक्कीच मोहरीचा दिवा लावायचा आहे. जर तुमच्या जवळपास कालभैरव जर नसेल तर आपले महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही मोहरीचा दिवा नक्कीच आपल्याला लावायचा आहे. तर बघा आपल्याला त्या दिवशी नेमकं काय करायचं आहे तर बघा सर्वप्रथम आपल्याला मोहरीचा दिवा आपल्याला देवाला लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ध्यान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कालभैरव देवाला आपल्याला नैवेद्यामध्ये जिलेबी, उडीद डाळ, वडे, नारळ अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः ह्या 108 वेळेस आपल्याला मंत्र जप करायचा आहे. तर बघा आपल्याला कालभैरवाष्टकम स्तोत्रही म्हणायचं आहे. जर तुमच्या जवळपास कालभैरव मंदिर असेल तर तिथे बसून आपल्याला ध्यान केल्यानंतर आपल्याला म्हणजे 108 वेळेस मंत्र जप झाल्यामुळे आपल्याला कालभैरवाष्टकम स्तोत्र हे आपल्याला 11 वेळेस पठण करायचं आहे.
तर ते आपल्याला नक्कीच तिथे जाऊन पठण करायचं आहे. मंदिरातच आपल्याला जर तुमच्याकडे कालभैरव मंदिर नसेल तर तुम्ही जिथे तुमच्या जवळपास आपल्या महादेवाचं मंदिर असेल तर तिथे शिवपिंडाची पूजा केल्यावर त्या शिवपिंडावर जलाभिषेक करायचा आहे. बेलपत्र, फूल पांढरे फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला छान पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला 108 वेळेस आपल्याला मंत्र जाप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे काही कालभैरवाष्टकम स्तोत्र आहे तर ते आपल्याला पठण 11 वेळेस करायचं आहे. तर हा उपाय नक्कीच करायचा आहे. या उपायाने आपले सर्व काही जी काही आपले नकारात्मकता ऊर्जा आहे किंवा आपले काही बरेच अडचणी असतात बघा, आता बरेच जणांना कर्जमुक्ती असतात तर त्यांचे कर्ज फिटतच नाहीत, कारण त्यांचे बरेच अडचणी क्रिएट होतात. एक अडचण झाली की दुसरी अडचण येत असते. तर त्यामुळे नक्कीच या दिवशी कालभैरव अष्टकम जे काही स्तोत्र आहे तर ते 11 वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. तर त्या नक्कीच त्या दिवशी दानधर्म करा. जर तुमच्या यथाशक्ती गरजूंना जे मदत करा, तर तुमचे जे काही यथाशक्ती आहे त्याचा प्रसाद वाटप करा. तुम्हाला जी काही तुमच्याकडून शक्य होईल तेवढं नक्की दानधर्म करा. दानधर्म करणं खरंच अधिक शुभ म्हटलं जातं. तर ते त्या दिवशी खरंच खूप छान पूजा करा. या उपायाने तुमचे नक्कीच सर्व अडचणी दूर होतील. तर आजच्या दिवशी आपण या उपायाने नक्कीच तुम्हाला लाभ मिळेल. आणि आपल्या महादेव मंदिरामध्ये जर तुम्ही गेला तर तिथे तुम्ही कालभैरवाष्टकम स्तोत्र नक्की पठण करा. आणि नक्कीच तुम्ही कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही कालभैरव दिवशी तिथे मंदिरात जाऊनही तुम्ही तिथे पूजा केल्याने सुद्धा तुम्हाला फळ प्राप्त होते. तर या उपायाने नक्कीच तुमचे लाभ मिळेल आणि तुमचा आशीर्वाद जे काही महादेवाचा आशीर्वाद आहे तर तुमच्या सर्व कुटुंबाला लाभेल. तर अशा प्रकारे तुम्ही त्या दिवशी उपाय करा. तर अशा छानशा माहिती तुम्ही इथेच व्हिडिओ मी थांबवते. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.